वारकऱ्यांनी मारला पाण्यात मुटका, घेतला मनसोक्त पोहण्याचा आनंद. आज दुपारी श्री क्षेत्र भगवानगड येथील पालखी दिंडीचे संत कुर्मदास मार्गे आगमन झाले. संत कुर्मदास ते रेल्वे लाईन जवळील पायवाटेने येणाऱ्या या पालखी दिंडीतील युवा वर्गाने व वृद्ध वारकऱ्यांनी मार्गावर कडेला असलेल्या शिवाजी तुकाराम गिड्डे यांच्या विहिरीत मनसोक्त पोहण्याचा आनंद लुटला. युवा वारकऱ्यांनी तर यात विहिरीच्या काठावरून विहिरीच्या पाण्यात अक्षरशः मुटके मारले. या पाण्यात मारलेल्या मुटक्याने विहिरीतील पाणी काठापर्यंत उडत होते. तर याच दिंडीत सहभागी झालेले पांडळीचे सरपंच रामदास हांगे मात्र वेगळ्या पद्धतीने पाण्यात पोहताना तरंगताना दिसले. पाहुयात वारकऱ्यांनी पोहण्याचा आनंद कसा घेतला ते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
विशेष करा किती वेळ तास, दोन तीन तास.